आत्ता जसं की क्रिसमस येणार आहे, म्हणजे 25 डिसेंबर, आणि तेव्हापासून तर मग आपल्याला क्रिसमसच्या सुट्ट्या वगैरे न्यू इयरपर्यंत असतात. आणि जसं पण मुलांना आता स्कूलमध्ये गॅदरिंग वगैरे चालू आहे, तर सुट्ट्यांमध्ये तुम्ही कुठे जायचा प्लॅन करताय नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही कुठे जातो हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता जाणार आहोत कुठे काय हे तुम्हाला पुढे कळेलच, परंतु आत्ता आमची पॅकिंग वगैरे सुरू आहेत आणि काय काय घेणार आहेत, मुलांसोबत प्रवास करणार आहेत बसने, ट्रेनने, कशाने तेही तुम्हाला पुढे समजेल. पण मुलांसोबत प्रवास करताना मी काय काय गोष्टी कॅरी करते आणि जायच्या आधी तयारी काय करणार आहेत हे सगळं तुम्हाला येत्या काही व्लॉगमध्ये दिसेलच. सो आज मी कपडे वगैरे काढले, काही ड्रेसेस फिटिंग करायचे, प्रेस करायचे, बाकीच्या काही गोष्टी आहेत. आणि त्याचबरोबर ना मला मेहंदी लावायची आणि मी मेहंदी कशी म्हणजे भिजवते वगैरे, थंडीमध्ये मेहंदी लावताना कुठली काळजी घ्यायची, छोटे छोटे टिप्स आहेत त्या पण तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे येणारा माझा जो व्हिडिओ आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्या चॅनलवरती येत राहील. आणि मी ज्या काही रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करते ना, तर त्या तुम्हाला आवडतात की नाही तेही कमेंट करत जा. आणि चला मग आता तुम्ही पुढचा व्लॉग बघा, काय काय करते आहेत पूर्ण दिवसभरामध्ये.
सगळ्यात पहिले तर या ठिकाणी आम्हाला जायचं आहे, त्यामुळे कुठले कपडे न्यायचे वगैरे या सगळ्या गोष्टी मी काढून ठेवते. आणि काही ड्रेस असे होते की ज्याची मला फिटिंग करायची आहे, त्यामुळे त्या गोष्टी मी इथे काढून ठेवल्या. आणि जरी मी बोलत आहे ना, तर मागे शिवांशची खूप बडबड चालू होती, त्यामुळे मग तुम्हाला काही कळालं नसतं आणि मग मला व्हॉइस ओव्हरच करावं लागलं. तर या ठिकाणी ना हा ड्रेस जो मी मीशोवरनं मागवला होता, क्वालिटी पण छान आहे आणि कलर पण खूप छान आहे. आणि थोडासा माझ्यासाठी लूज होता, त्यामुळे मला थोडीशी फिटिंग करायची होती. आणि हा तुम्ही एका माझ्या फिरण्याच्याच एका व्हिडिओत बघितला असेल की हा पण खूप सुंदर आहे, पण थोडीशी त्याची पण मला फिटिंग करायची आहे. आणि मी फिटिंग वगैरे घरीच करते, घरी मशीन आहे. काही गोष्टी अशा असतात ना की आपल्याला कधीही उपयोगात येतात. इवन आता एक जरी थोडंसं स्टिच करायचं आहे तर आपल्याला मग टेलरकडे जावं लागतं वगैरे, किंवा इमर्जन्सी आपल्याला रात्रीचं वेळ म्हणजे काही काम निघालं, रात्र मुलांचं काही असलं तर आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. त्यामुळे ना या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला आल्याच पाहिजेत आणि माझ्याकडे आहे तर मी घरातच फिटिंग वगैरे करत असते किंवा कुठलीही गोष्ट खराब झाली आहे तिला नीट करायचं असेल ना, तर मग या गोष्टी आपल्या घरातच होत असतात आणि तितकं आपल्याला आलंच पाहिजे. सो खूप कमी वेळ लागतो आणि आपल्याला हवं तसं वेळ वेळेवर आणि योग्य पद्धतीने आपल्याला व्यवस्थित स्टिच आणि फिटिंग वगैरे सगळं काही करता येतं. सो मग मी घरातच केलं. सो सगळे ड्रेस या ठिकाणी ना स्वच्छ फिटिंग वगैरे करून आणि स्वच्छ आहे आणि आपण धुवूनच ठेवतो, परंतु मग त्याला प्रेस वगैरे करून ठेवायचे होते. आणि कसं आपण व्यवस्थित ठेवलं ना तर इमर्जन्सी आपल्याला कोणता ड्रेस कधी घालायचा काय सगळं ठरवून आणि तशा पद्धतीने ते बॅगमध्ये ठेवता येतं, जेणेकरून आपल्याला कुठेही गेलं ना तर आपल्याला कोणतीही अडचण येत नाही. प्रत्येक गोष्टीवरती मॅचिंग काय घ्यायचं आणि फिरायचं म्हटलं की सगळ्या गोष्टी कशा परफेक्ट असायला हव्या, कारण की आपण भरपूर सारे फोटोज काढत असतो आणि खूप साऱ्या मेमरीज क्रिएट होतात ज्यावेळेस आपण कुठे फिरायला जातो. सो आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल.
मांडी हरा नाही आहे तो, पर्पल कलर आहे तो.
हा पर्पल कलर लिहू का?
हो, कोणता कलर आहे?
Purple colour.
मांडी घालून बस. आता छान ड्रॉइंग काढायची, ओके?
अरे आता आता त्याचे पुतळा.
हा, तो त्याचं करणार आहे दादा.
आता हा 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 बनलाय.
दादा स्केच बनवणार, शिवांश फिश बनवणार, ओके?
हे बघ आणि ओके.
रॉकेट नाही, फिश बनवा. आणि दादा बनवतोय स्केच.
आता मला पण काय बनवून दे ना मला पण.
तू बनवायचं, तुझ्या आपल्या हाताने बनवायचं असतं.
तू तू बनव ना.
मला नाही येत.
तू येतं.
नाही येत.
येतं ना.
दादाला सांग.
तू कर ना मामा.
मी तुला फिश काढून दिलं ना. फिशला कलर कर आधी.
आधी केलं मी.
कुठे केलं दाखव.
हे बघ.
कुठे?
इकडे बघ.
नाही दिसत आहे. तू जसं काय बॉर्डर केली, कलर करायचा होता, वेगवेगळे कलर करायचे.
दिसलं. मी असं.
सो मुलं या ठिकाणी ड्रॉइंग करत होती आणि त्यांना मी ना त्या संध्याकाळ झाली की का TV वगैरे काही चालू ठेवत नाही आणि ज्याला पाहिजे ते त्यांच्या आवडीच्या गोष्टी करतात. जसं की त्यांना ड्रॉइंग आवडते आणि मला हे क्राफ्टचं जे की आता स्वीटकॉर्नचे जी सालं होती ना तिच्यापासून काहीतरी बनवायचं होतं, म्हणून म्हटलं चला खूप वेळा घरात येतात ना त्यावेळेस मग असंच एकदा विचार आला आणि बघितलं तर छान अशी फुलं तयार होऊ शकतात, म्हणून मी फुलं बनवायला घेतली आणि खूप सोपी पद्धत आहे. थोडीशी सुकले की त्याची छान अशी फुलं बनवता येतात आणि बघू शकतात की मी जसं बनवते आहे. आता या ठिकाणी ना सेम अशा कलरचा माझ्याकडे दोरा होता, पण तुमच्यासाठी तुम्हाला दिसण्यासाठी मी हा दोरा यूज करत आहे, जेणेकरून तो आपण कशा पद्धतीने ते फ्लॉवर बनवू शकतो. तर घरात असे छान छान DIY करून आपण आपलं घर सजवू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेस्ट मटेरियलपासून, जसं की आता स्वीटकॉर्नची जे सालं आहे.
तिच्यापासून आपण करू शकतो. सो अशा पद्धतीने ना एक एक बाजू लावायची आणि असं खालपर्यंत लावत चालायची. मी इकडे एक काडी घेतलेली आहे, तर तुम्ही तार वगैरे असेल तर तीही घेऊ शकता, जेणेकरून तसा शेप आपल्याला देता येतो. पण मी सिंपल असं केलं, तेही खूप सुंदर दिसत होतं. आणि ना रिकाम्या वेळेत आपलाही वेळ जातो आणि आपण काहीतरी करतो हे बघितलं ना की मुलंही आपल्याबरोबर करायला लागतात. सो मुलांनाही आवडतात काही काही. तर मी जे काही DIY असते ना बऱ्यापैकी ते मुलांसमोर म्हणजे त्याचं जे छोटे छोटे कामं असतात ते त्यांच्यासमोर करते, जेणेकरून त्यांचीही हेल्प होते आणि त्यांनाही वेगवेगळ्या काहीतरी क्रिएटिव्हिटी करायचं सुचतं. आणि ही पानं बनवली होती त्याच शेपची आणि हे जे कॅमल कलर आहे ना ते देऊ शकतात किंवा आपले फॅब्रिक कलर आहे ते यूज करू शकतात, पण हे इझिली सगळ्यांकडे असतात, त्यामुळे मग त्याचा आपण इथे वापर करत आहोत. आणि आता हे जे आहेत ना त्याला तुम्ही कसाही कलर द्या, परफेक्ट असा लागेल असं नाही, पण ते खूप सुंदर दिसतं, थोडंसं शायनिंग येते. आणि बघू शकतात अशा पद्धतीने सगळे काही आपले फ्लॉवर त्याला पानं लावलेले खूप सुंदर असं रेडी झालेलं आहे. आणि फ्लॉवर पॉटमध्ये तुम्ही कशाही पद्धतीने सजवू शकतात. हा जो फ्लॉवर पॉट आहे किंवा आपण एक DIY आहे, जो तुपाची बरणी होती तिला छान असा कलर देऊन छान असं फ्लॉवर पॉट या ठिकाणी रेडी झालं. सो अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपलं छोटंसं घर असं मस्त सजत असतं आणि आपल्याला नेहमी पॉझिटिव्ह वाटतं आणि फ्रेश वाटतं नवीन काही काही गोष्टी करायला. सो आता या ठिकाणी ना मला मेहंदी लावायची होती, तर या ठिकाणी मी 1 ते 1.5 ग्लास पाणी घेतलं आहे आणि रोजमेरीची लीफ घेतली. ही रोजमेरीची जी पानं असतात ना ती आपल्या हेअरसाठी किंवा हेअरफॉलसाठी म्हणजेच केस गळतीसाठी खूप चांगली असतात. तर म्हटलं चला मेहंदीमध्येच टाकूया. कढीपत्ता टाकलेला आहे, तर मेथीदाणे टाकून आणि त्याचबरोबर ना चांगला असा कलर येण्यासाठी मी नेस्कॅफेची एक कॉफी टाकलेली आहे आणि छान असं उकळवून थंड करून घेणार आहोत. तर जे रोजमेरीची पानं आहेत ना ती अशी उकळवून थंड करून तो जो स्प्रे आहे ना तो आपण रोज म्हणजे हेअर वॉश करायच्या आधी जर लावला ना तर आपल्याला केसांना भरपूर फरक पडतो. आता मी या ठिकाणी हिनाची म्हणजेच ही जी नुपूरची मेहंदी आहे ती लावते, जी की नॅचरल आहे, दुसरा कुठल्याही मेहंदी लावत नाही. आणि बघूया. आणि मेहंदी सतत सतत मी लावत नाही, सहा सहा महिन्यातून एकदा लावत असते. आता हे जे पाणी होतं ना ते थंड झालेलं होतं आणि थंड झाल्यानंतर आता लोखंडी कढई जी माझ्याकडे मोठी नाही छोटी नाही आहे, मोठ्याच कढईत भिजवते, कारण की लोखंडामध्ये मेहंदी भिजवली तर तिला छान कलर येतो. छान थंड झालेलं आहे आणि त्यानंतर मग आता भिजवून घेते. सो आता या ठिकाणी ही जी मेहंदी आहे ना ही खूप मोठी म्हणजे पॅकेट मोठं आहे, तर याच्यात मला 2 टाईम लावून होणार आहे. सो आता मी अर्धीच यामध्ये लावते आणि बाकीची तशीच पॅक करून बाजूला ठेवणार आहे. तर नुपूरची हिना जी नॅचरल प्युअर आहे, हिना मेहंदी आहे आणि हिच्यामुळे ना कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. सो अशा पद्धतीने आपण लावू शकतो. आणि आता थंडीत लावणार आहे तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगते की डोक्याला लावल्यानंतर सुद्धा आपल्याला थंड वाटणार नाही ना, याच्यासाठी एक खास छोटीशी ट्रिक्स आहे जी तुमच्यासोबत मी नक्कीच पुढच्या व्लॉगमध्ये शेअर करेल. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल ना तर त्यांनी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. सो आता या ठिकाणी मेहंदी मी भिजवून घेते आणि अशी रात्रभर झाकून ठेवणार आहे नेक्स्ट डेला लावण्यासाठी. आणि आता बघूया पुढे काय काय होतंय. आणि जसं की हिवाळा आहे तर तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे, तीही तुम्हाला पुढे दाखवते, जी की methi matar malai. आणि मेथीची भाजी माझ्या मुलांना अजिबात आवडत नाही, पण मी ज्यावेळेस methi matar malai बनवली ना तर खूप सुंदर झालेली आणि अनुला खूप आवडली. तर त्याचीच रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत. तर या ठिकाणी ना कोथिंबीरची एक जुडी घेतलेली आहे, जी की तेलामध्ये, तुम्ही यामध्ये लसूण पण घालू शकतात, परंतु मी आता फक्त तेलामध्ये छान अशी फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जे पाणी आहे ना ते सगळं निघून गेलं पाहिजे आणि मेथीला छान असा हिरवागार मस्त असा कलर आला पाहिजे. आणि बघा शिजवून ती इतकी कमी झालेली आहे, बिना पाण्याची शिजवायची म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. आता सगळ्यात पहिले आता आपण फोडणी द्यायला घेऊया. यामध्ये मी घातलेला आहे खडा मसाला, त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे, भरपूर जिरं घालायचं, तमालपत्र आहे, लवंग आहे, मिरे आहे, दालचिनी घालू शकता थोडीशी आणि हिरवी वेलची घालून आणि 2 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चॉप केले, जे की चॉपरने चॉप केल्यामुळे खूप सुंदर बारीक होतात. तर त्याची लिंक मी तुमच्यासोबत नक्की शेअर करते, जे की मीशोवरनं ऑर्डर केलेलं होतं खूप कमी पैशामध्ये. आणि ही जी पेस्ट आहे ना यामध्ये आहे का टोमॅटो, 2 मीडियम साईजचे टोमॅटो, 7 ते 8 काजू आणि आलं लसूण घेतलेलं आहे, त्याची बारीक पेस्ट करून घेतली मिक्सरला. आणि कांदा खूप छान लालसर झाल्यानंतर ही पेस्ट घातलेली आहे आणि त्यालाही पाणी सोडून द्यायचं. आणि यानंतर मसाल्यांमध्ये घेतलेला आहे किचन किंग मसाला, लाल मसाला, त्यानंतर जिरा पावडर, धना पावडर, हळद आणि त्यानंतर थोडासा आपला घरगुती मसाला यामध्ये ॲड केला. बॉईल करून घेतलेले वाटाणे घातलेले आहे. त्यानंतर जी शिजवलेली मेथी होती ना ती यामध्ये घातलेली आहे. डिटेलमध्ये रेसिपी तुमच्यासोबत जर शेअर केली तर खूप मोठा व्हिडिओ होतो, खूप सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळात मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळं काही मिक्स करून घ्यायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, त्यानंतर या ठिकाणी गरम पाणीच घालायचं. कुठलीही भाजी करताना ना गरम पाणी वापरायचा, आणि हॉटेल स्टाईल methi matar malai म्हटल्यावरती त्यामध्ये मलाई तर आलीच पाहिजे. ही घरगुती माझी साय आहे, जी की एक वाटी मी या ठिकाणी घेतली आणि त्याच्यामुळे अप्रतिम अशी याला टेस्ट आलेली होती. लास्टला यामध्ये एक चमचा तुम्ही गरम मसाला घालायचा आणि छान मिक्स करून साधारण 5 ते 7 मिनटं छान मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं. सगळं काही शिजलेलं आहे, परंतु सगळे मसाले एकजीव होण्यासाठी मीडियम फ्लेमवरती छान शिजवून घ्यायचं. अशी मस्त अशी ही methi matar malai तयार होते, जी की मुलांसोबत सगळ्यांना आवडेल. आणि नेहमी नेहमी तीच मेथी खाण्यापेक्षा वेगळं काहीतरी करून खाल्लं ना की घरातले सगळे खुश, आपण खुश आणि सगळ्यांना मजा येते. आणि त्यानंतर रात्रीचं मी स्किन केअरमध्ये आणखी एक गोष्ट नवीन शिकले, ती म्हणजे हे जे थोडंसं साजूक तूप घ्यायचं आहे. आता मी जसे व्हिडिओ एडिट करते वगैरे त्यामुळे माझा स्क्रीन टाईम जास्त होतो. जे आपल्या डोळ्याभोवती डार्क सर्कल आहे ना, त्याला आपण छान असं लावून थोडा वेळ मसाज करू शकतो. आणि पूर्ण फेसला ज्यावेळेस आपण थोडंसं तूप लावतो ना, तर रात्रभर ते आपल्या शरीरामध्ये म्हणजे चेहऱ्यामध्ये छान असं जिरतं आणि त्यामुळे आपली त्वचा खूप जास्त सॉफ्ट होते, मुलायम होते. आणि तुपामुळे नॅचरल आहे, घरगुती तूप आहे, त्यामुळे खूप छान ग्लो येतो. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता मी करत आहे ना, त्यामुळे मला थोडासा रिझल्ट पण जाणवला. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि हात न धुता ते हात तसेच आपल्या हातांना तूप लावून घ्या, म्हणजे तूपही वेस्ट नाही आणि आपले हातही सॉफ्ट होतील. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग आणि methi matar malai कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. So bye.